की सरळ कोनाचे माप कोणते आहे? पर्यायामध्ये पर्याय क्रमांक ए तीनशे साठ, पर्याय क्रमांक बी तीन एकशे ऐंशी, पर्याय क्रमांक सी दोनशे सत्तर, पर्याय क्रमांक डी एकशे पंचेचाळीस असे चार माप दिलेले आहे. आपल्याला काय विचारलं की सरळ कोनांचे माप किती? सरळ कोन म्हणजे आता आपण या ठिकाणी ड्रॉ करून घेऊया. इथे हा एक रेषाखंड आहे. या रेषाखंडाला आपण इथे इथून सुरुवात केली असता हा शून्य, या सॉरी याला झिरो म्हणूया, हा ए आहे आणि दुसरा रेषाखंड इथून या ठिकाणाहून इकडे चालला. हा इथे जो कोन तयार झालेला आहे या रेषाखंडापासून आणि या रेषाखंडापासून या दोघांपासून तयार झालेला कोन जो आहे तो आहे हा एवढा जो कोन आहे तो आहे सरळ कोन. आणि मग या सरळ कोनाचं माप किती होत आहे तर पहा इथे हा एक काटकोन अधिक इकडे एक काटकोन, नव्वद आणि नव्वद एकशे ऐंशी अंश, म्हणजे सरळ कोनाचं माप किती असतं एकशे ऐंशी अंश. तर एकशे ऐंशी अंश हे सरळ कोनाचं माप आहे या ठिकाणी. आणि हे तीनशे साठ अंश जे दिसत आहे ते तीनशे साठ अंश म्हणजे काय होणार, तो आहे पूर्ण कोन. आणि दोनशे सत्तर अंश एकशे पंचेचाळीस अंश हे जे आहेत ते होतील प्रविशाल कोन. प्रविशाल कोन म्हणजे एकशे ऐंशी पेक्षा जास्त ज्या कोणाचं माप असतं त्याला प्रविशाल कोन म्हणतात. हा सरळ कोन झाला, हा पूर्ण कोन झाला. एका प्रश्नाच्या माध्यमातून आपण तीन प्रकारच्या कोनाची ओळख करून घेतली या ठिकाणी. अगदी साधे आणि सोपे.